श्री कपालेश्वर संस्थान महादेव मंदिर या ठिकाणच्या दानपेटीमधून गुरव परिवारामध्ये झालेल्या वादावरून मेसर्स धर्मदाय उपायुक्त यांच्या आदेशानुसार मंदिरातील सर्व दानपेटी सील केलेल्या आहेत. पण असं असताना देखील गुरवांची पैशांची हाव कमी होत नसल्याचं आढळून आलेलं आहे. या ठिकाणी गुरव हे वेगवेगळ्या क्लुप्ती वापरून अजूनही मंदिरातील पैशाचा अपहार करत असल्याचं निदर्शनास आलंय. सील केलेल्या दानपेटीवर थाळी ठेवून दानपेटीत पडणाऱ्या दानाचा परस्पर अपहार करताना गुरव हेमंत उर्फ पप्पू गाडे हा संस्थान कर्मचाऱ्यांना दमदाटी करत आहे. भाविकांचे दानपेटीत टाकण्यास दिलेले शंभर डॉलरनी याची नोट ही परस्पर गहाळ करताना अनिल भगवान गुरव हे दिसलेले आहेत. भाविकांना दानपेटीमध्ये टाकले जाणारे पैसे पाटीत टाकण्यास भाग पाडताना गुरव प्रभावती जगताप आणि यामिनी जगताप दिसत आहेत आणि दानपेटीमध्ये पडलेले पाचशे रुपयांची नोट दानपेटीतील काढून स्वतःच्या खिशात घालून दानाचा अपहार करताना ॲडव्होकेट अविनाश गाडे आणि प्रभाकर गाडे हे गुरव दिसत आहेत. अशा प्रकारे कपालेश्वर मंदिरातील सर्व गुरव परिवार यांच्याकडून न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला जात असून कायद्याची सर्रास पायमल्ली केली जात आहे. या प्रकाराबाबत धर्मदाय आयुक्त आणि पोलीस प्रशासन यांनी लक्ष घालून कठोर कारवाई करावी अशी मागणी आता सर्व भाविकांकडून करण्यात येत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी प्रथमेश खरात, Nashik.